राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. पीएम किसान व नमो शेतकरी योजना चार हजार रुपयांचा हप्ता जाहीर, शेतकऱ्यांना दिलासा. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम ही जमा केली जाणार आहे. नेमका हप्ता किती वाजेपर्यंत आणि कधी जमा होणार आहे, सविस्तर अपडेट पुढे पाहूया. खरीप हंगामाचा पीक विमा भरण्याकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. राज्य सरकारने एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद केली असल्यामुळे यंदाच्या खरीप हंगामामध्ये पीक विमा भरण्याकडे शेतकऱ्यांनी आता पाठ फिरवली असल्याचे चित्र. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा लागली होती अखेर ती बातमी या ठिकाणी समोर आली असून आता राज्य सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी राज्य सरकारने तब्बल तीनशे सदोतीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला असून आता राज्यातील तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे तीन शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम आता हस्तांतरित केली जाणार असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्याचे काम सुरू झाले आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांची नावे आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. खुर्चीसाठी शनिदेवचा धावा, साडेसातीचे संकट दूर करा, कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांची प्रार्थना. विधिमंडळामध्ये रम्मी खेळणे आणि वादग्रस्त वक्तव्य करणे यामुळे आता कृषिमंत्री माणिकराव कोकाटे चांगलेच या ठिकाणी चर्चेमध्ये आले असून कृषिमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी. राज्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसांमध्ये हवेच्या दाबामध्ये सातत्याने होणाऱ्या बदलांमुळे पावसाच्या शक्यतेमध्ये आता वाढ झाली असून राज्यामध्ये आता चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. कृषिमंत्री कोकाटे यांचा निर्णय दोन दिवसांमध्ये, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. तर माझ्या राजीनाम्याचा प्रश्नच नाही, कृषिमंत्री कोकाटे यांचा दावा. राज्यामध्ये पावसाचा जोर वाढला. विदर्भामध्ये अतिवृष्टी, नद्यांना पूर, अनेक गावांचा संपर्क तुटला. राज्यामध्ये आता अनेक ठिकाणी जोरदार पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. खानदेशामध्ये केळीचे दर एक हजार चारशे पन्नास ते एक हजार आठशे रुपयापर्यंत, क्विंटल मागे तीनशे ते चारशे रुपयांची झाली आहे घसरण. चार महिन्यांपूर्वी पैसे भरूनही शेतकऱ्यांना मिळेना सौर कृषी पंप, किती दिवस करायची प्रतीक्षा? शेतकऱ्यांना सौर कृषी पंपाची प्रतीक्षा. कांदा प्रश्नी महत्त्वपूर्ण बैठक, कांदा दराचा शेतकऱ्यांना फटका, शेतकरी झाले हवालदिल, शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा.
जिल्ह्यामध्ये त्र्याऐंशी हजार आठशे एकोणतीस शेतकऱ्यांना खरीपासाठी पाचशे अठ्ठावीस कोटींचे कर्ज वाटप. भंडारा जिल्ह्यातील गरजू शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. अशी ही फिरवाफिरवी, शेतकरी नव्हे तर आता शासनच भिकारी. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं पुन्हा एकदा वादग्रस्त आपल्याला वक्तव्य पाहायला मिळत आहे. शेतकरी नाही तर आता सरकारच भिकारी असल्याचं वक्तव्य कृषी मंत्री यांनी केलेलं आहे. जिल्ह्यातील चौदा हजार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी पंधरा कोटी रुपयांचा निधी मंजूर, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. राज्य सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्याचनुसार चौदा हजार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी राज्य सरकारने तब्बल पंधरा कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. यामध्ये आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चौदा हजार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी राज्य सरकारने पंधरा कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला असून हा निधी आता थेट बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. मी मुख्यमंत्री झालो तर प्रामाणिकपणे कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना एक लाख रुपये अनुदान देईल, हसन मुश्रीफ. कर्जमाफी केली तर शेतकरी कर्ज फेडतात, बँका बुडतात, हसन मुश्रीफांचं वक्तव्य पाहायला मिळत आहे. हसन मुश्रीफांच्या वक्तव्यामुळे आता नवा वाद या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी न करता कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना एक लाख रुपयांचे अनुदान देईल असं या ठिकाणी वक्तव्य करण्यामध्ये आलेलं आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या पुरुषांवर कारवाई करू, अजित पवार यांच्याकडून इशारा. शासनाकडून घेतलेल्या पैशांची देखील वसुली होणार. लाडकी बहीण योजनेमध्ये पुरुष लोकांची नावे येण्याचे काहीच कारण नाही. मात्र जर लाडकी बहीण योजनेचा काही पुरुष लाभ घेत असतील तर अशा पुरुषांवर आता कारवाई करण्यामध्ये येणार असल्याची अजित पवार यांची माहिती. साठवलेला कांदा चाळीतच सडू लागला, बाजारभाव कोसळल्यामुळे शेतकरी झाले हवालदिल. कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा असल्याचे चित्र आहे. दर नेमके केव्हा वाढणार, शेतकऱ्यांना प्रश्न. गेल्या वर्षी अकरा लाख, यंदा अवघ्या दीड लाख शेतकऱ्यांचा सहभाग. पीक विमा उतरण्यासाठी आता शेवटचे काही दिवस शिल्लक. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा या ठिकाणी आता कमी प्रतिसाद पाहायला मिळत आहे. योजनेमध्ये सहभागी होण्याचे आव्हान. अवकाळीचे नुकसान, सत्तावीस कोटींचा निधी मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. यामध्ये आता अमरावती जिल्ह्यातील अमरावती तालुका, त्यानंतर तिसावा, भातुकली, चांदूर रेल्वे, धामणगाव, नांदगाव, अचलपूर, चांदूर बाजार, त्यानंतर मोर्शी, त्याचबरोबर वरुड, दर्यापूर, अंजनगाव, धारणी आणि चिखलदरा या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. तब्बल सत्तावीस कोटी रुपयांचा निधी हा अमरावती जिल्ह्यातील पात्र असणाऱ्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे आता अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. तब्बल सत्तावीस कोटी रुपयांचा निधी हा आता जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची आणि तालुक्यांची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आपण पुढे अपडेट पाहूया. मोठी बातमी, रक्षाबंधनच्या दिवशी महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये येणार. जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाल्यानंतर जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता म्हणजेच की तेराव्या हप्त्याचे दीड हजार रुपये आणि चौदाव्या हप्त्याचे दीड हजार रुपये अशा प्रकारे आता रक्षाबंधनच्या दिवशी तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता. शेतकऱ्यांचा पीक विम्यावर विश्वास घटला. यंदा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची उदासीनता आपल्याला पाहायला मिळत आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेमध्ये सहभागी व्हावे असे देखील आता शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे. मागणीनंतरही ज्वारी दरामध्ये सुधारणा नाही. दोन हजार तीनशे ते तीन हजार सहाशे रुपयापर्यंत मिळत आहे दर. अलीकडच्या काही वर्षापासून गावरान ज्वारीची मागणी वाढली असली तरी दरामध्ये अद्याप सुधारणा नाही. कर्जमाफी संदर्भामध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी नेमकी कधी होणार याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले असून माजी आमदार बच्चू कडू आता पुन्हा आक्रमक झाले असून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची या ठिकाणी मागणी करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर आता मंत्रालयामध्ये घुसण्याचा देखील माजी आमदार बच्चू कडू यांनी या ठिकाणी इशारा दिलेला आहे. कर्जमाफी करा अन्यथा आता मंत्रालयामध्ये घुसण्याचा राज्य सरकारला बच्चू कडू यांचा इशारा. जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसानीचे तत्काळ पंचनामे करा, विभागीय आयुक्तांचे निर्देश. पथके गठीत करून नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे करण्याची कारवाई सुरू. शेतकऱ्यांना मिळणार काहीसा दिलासा. परभणी जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसांमध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी दिले असून आता शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईकडे लक्ष लागले आहे. सध्या तरी आता पंचनामे सुरू. अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान, एकोणतीस कोटी रुपयांचा निधी मंजूर. शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून आता रक्कम ही जमा केली जाणार आहे. राज्य सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. यामध्ये आता बीड जिल्ह्यातील बीड असेल, गेवराई, माजलगाव, धारूर तालुका, वडवणी तालुका, त्यानंतर परळी, पाटोदा, आष्टी, शिरूर, अंबाजोगाई आणि केज तालुक्याचा समावेश पाहायला मिळत आहे. या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता ही रक्कम जमा केली जाणार आहे. तब्बल एकोणतीस कोटी रुपयांचा निधी आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे आता बीड जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. मोठी बातमी, गेल्या महिनाभरापासून नाफेडची कांदा खरेदी सुरू असून शेतकऱ्यांचा प्रतिसाद थंड असल्याचे सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसरीकडे बाजार समित्यांमध्ये देखील कांद्याच्या दरामध्ये घसरण सुरू असल्यामुळे शेतकरी हवालदिल झाले असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता कांदा बाजाराकडे शेतकऱ्यांचे लक्ष आहे. तत्पूर्वी आता नाफेडने या आठवड्यातील कांद्याचा दर जाहीर केला असून प्रति क्विंटल एक हजार चारशे पासष्ट रुपयांचा दर या ठिकाणी जाहीर झाला आहे.
महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांचे बँक खाते आधार संलग्न नाही तर सरकारी योजनांपासून शेतकरी राहणार वंचित. ई के वाय सीसह आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. शासकीय योजनांच्या लाभासाठी शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आणि ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, लक्षपूर्वक ऐकत चला. देशातील लाखो शेतकरी पीएम किसान सन्मान निधीच्या विसाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची देखील शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. पीएम किसानचे आतापर्यंत एकोणीस हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये आले आहेत. त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचे सहा हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असून आता पीएम किसान योजनेच्या आगामी विसाव्या हप्त्याची आणि नमो शेतकरी योजनेच्या आगामी सातव्या हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. नेमका हप्ता कधी मिळणार असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे आणि त्यातच आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजेच की पाच ऑगस्टपर्यंत आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे चार हजार रुपये जमा केले जाणार आहे. कर्जमाफीचा विषय पुन्हा तापणार, बच्चू कडूंनी केली कोंडी. पुढचे लक्ष आता मंत्रालयामध्ये. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते आता बच्चू कडू यांनी या ठिकाणी राज्य सरकारला इशारा दिला असून आता मंत्रालयामध्ये घुसण्याचा राज्य सरकारला इशारा. लाडक्या बहिणींना जुलै ऑगस्टचा हप्ता एकत्र मिळणार. तीन हजार रुपये थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्याची दाट शक्यता असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना दिलासा मिळण्याची देखील शक्यता पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींना आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याची प्रतीक्षा असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठी बातमी लक्षपूर्वक पाहत चला. कर्जमाफी करणार म्हटलं की शेतकरी कर्ज भरत नाहीत, त्यामुळे बँका अडचणीमध्ये येतात. बच्चू कडू यांच्या आंदोलनामुळे पतसंस्थांचे अडतीस हजार कोटी रुपये कर्ज थकल्याचे मी ऐकले. प्रामाणिकपणे कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना आपण दुप्पट पैसे दिले पाहिजे, म्हणजे की शेतकऱ्यांना पैसे भरायची सवय लागत नाही, असं वक्तव्य हसन मुश्रीफ यांनी या ठिकाणी केलं असल्याचं पाहायला मिळत आहे. राज्य सहकारी बँकेचे सोसायट्यांना पाठबळ, शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी वित्त पुरवठ्याचा निर्णय पाहायला मिळत आहे. गावातील अर्थकारण सोसायट्यांचा मोठा वाटा असतो. सध्या ज्या जिल्हा बँका अडचणीमध्ये आहेत त्यांच्या कार्यक्षेत्रातील सेवा सहकारी सोसायट्यांना शिखर बँकेमधून कर्ज पुरवठ्याच्या सूचना या ठिकाणी देण्यामध्ये आलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या तालुक्यामध्ये रक्कम जमा होत आहे अशा बऱ्याच तालुक्यांच्या आणि जिल्ह्याचे अपडेट आपण पाहिले आहे. त्याचबरोबर तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पाहण्यासाठी तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. ई के वाय सी केली आहे का नाही? शेतकरी मित्रांनो, के वाय सी केली तर आता नमो शेतकरी योजनेचा आणि पी एम किसान योजनेचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. फसवणूक टाळण्यासाठी ही प्रक्रिया करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ई के वाय सी केलं तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे के वाय सी करण्याचे आवाहन.
तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर तुमच्या जिल्ह्याची अपडेट पाहण्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूयात आता उद्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.